आपण आपण आज सगळे जे आज इथे थांबलेलो आहोत, आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये हे असे बोर्ड्स आहेत आणि त्याच्यावरती मुख्यतः लिहिले की निवडणुकीवरती बहिष्कार. ह्याचं सगळ्यात महत्वाचं रिझन हे सांगतो की आपण लोकशाही हे म्हणतो या देशामध्ये आणि ही लोकशाही असताना नागरिक हे सर्वस्वी असतात. नागरिकांच्यासाठी नागरिकांनी बनवलेली व्यवस्था याला लोकशाही म्हणायचं आणि ह्याच गोष्टीचं या ठिकाणी उल्लंघन होताना दिसतं किंवा याच लोकशाहीची पायमल्ली होताना दिसते आणि ती सुद्धा निवडणूक आयोगाकडनं. निवडणुका हा तसं बघायला गेलं तर लोकशाहीमधला एक उत्सव मानला जातो, एक उत्सव मानला जातो आणि हा उत्सव साजरा करताना जर निवडणूक आयोगाकडनंच जर नागरिकांवरती अन्याय होत असेल तर त्याचा सगळ्यात मोठा निषेध केला पाहिजे. ह्याच्यामध्ये एक गोष्ट कंपॅरिझनसाठी सांगतो की ही तर खूप छोटी जागा आहे, रावेत मेट्रो इको पार्क किंवा आकुर्डी मेट्रो इको पार्क ही खूप छोटी जागा आहे. सेम अशाच गोष्टी आज हसदेवमध्ये चालू आहेत, अशाच गोष्टी लडाखमध्ये चालू आहेत की तिथल्या लोकांना न विचारता प्रशासन हे यांच्या प्रोजेक्टसाठी डायरेक्टली जागा घेऊन टाकतंय आणि लोक त्याला विरोध, फक्त विरोधच नाहीये तर याला कायदेशीर बाजू पण आहेत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात आता जी लोक नवीन असतील किंवा पहिल्यांदा जोडलेली असतील किंवा फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी लोक हा व्हिडिओ बघतात ते त्यांच्यासाठी सांगायचंय की ही जी जागा आहे ही जागा ही मेट्रो इको पार्कला किंवा मेट्रो रेल कॉर्पोरेशनला पीसीएनडीडीनी दिलेली होती. त्यांनी काय शहरामध्ये हा मेट्रोचं रूट बांधताना जी काय झाडं तोडली गेली आणि पीसीएनडीडीए म्हणजे Pimpri Chinchwad new town development ऑथॉरिटीनी त्यावेळेस जो एक ठराव केला होता त्याच्यामध्ये हे स्पष्ट लिहिलं होतं की मेट्रोनी जी झाडं तोडलेली आहेत ती झाडं तोडलेले त्याचं कॉम्पेन्सेशन, त्याचा भरा, त्याचा आपण म्हणू शकतो की भरपाई म्हणून हे प्लांटेशन झालं होतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, याच्यावरती जवळपास तीन साडेतीन करोड रुपये खर्च झाले हे मेट्रो स्वतः सांगतंय. म्हणजे नागरिकांचाच टॅक्स रूपी पैसा जो तीन करोडच्या आसपास होता तो इथे खर्च झाला होता. बर, ही जागा पीसीएनटीडीए मेट्रोला देण्यामागचं एकमेव कारण असं होतं की ही ओपन लँड होती. ही रावेतच्या सेक्टर ट्वेंटी नाईन मधलं जे ओपन स्पेस आहेत, युडीसीपीआरच्या कायद्यानुसार दहा टक्क्याची ओपन स्पेस रिझर्वड असते, ती ही जागा आहे. त्याच्यावरती देखील अतिक्रमण म्हणू आता केलं गेलं आणि जेव्हा मेट्रो इको पार्क हे पाच वर्षाचं झालं होतं त्याच्यानंतरनं ही जागा म्हणजे पाच वर्षाचं हे ज्याचं वय झालं होतं त्याचं एक्झिस्टन्स किंवा त्याचं अस्तित्व नाकारून प्रशासनाने ही जागा पडीक आणि मोकळी दाखवली. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या इन्क्वायरीचे सुद्धा आदेश दिले होते, पण लाल फितीचा कारभार आहे, हमाम में हम सब नंगे अशा पद्धतीनं या सगळ्यांनी या प्रकरणावरती पडदा टाकायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये खोटा पंचनामा होऊन त्याची रावेत पोलीस स्टेशनमध्ये रीतसर पोलीस तक्रार देऊन देखील पोलीस त्याची दखल घेत नाहीयेत किंवा पोलिसांवरती राजकीय दबाव आहे, त्यामुळं पोलीस देखील याच्यावरती कारवाई करत नाही. याच्यामध्ये अजून एक आक्षेपार्ह गोष्ट म्हणजे इथे झाडं तोडली गेली, इथं झाडांना पाणी न देता झाडं मारली गेली, जे स्वतः वृक्ष कायद्याचं, जैवविविधता कायद्याचं उल्लंघन आहे किंवा वाईल्ड लाईफ ॲक्टचं उल्लंघन आहे. इथं सगळी बायोडायव्हर्सिटी किंवा जैवविविधता डेव्हलप झालेली असताना त्याच्यावरती पाणी न देऊन ते सगळी झाडं एकशे चाळीस, जे पालिकेचा अधिकृत पंचनामा सांगतो, एकशे चाळीस झाडं इथं मेली गेली किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी ती मारली, हा प्रकार असतो होता. त्याचबरोबर इथे अजूनही जे निवडणूक आयोगाचं बांधकाम चालू आहे, म्हणजे जे निवडणूक आयोग आपण म्हणतो की फेअर इलेक्शन्स ते आपल्यासाठी घेणार, एक पारदर्शक निवडणूक आपल्यासाठी घेणार, हे स्वतःच निवडणूक आयोग इथे विना परवाना अवैध आणि अनधिकृत बांधकाम करतंय. याच्याबाबत आयुक्त किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा नोटीस दिलेली, हे निवडणूक आयोगाचं बांधकाम अवैध आहे, पण याच्यावरती देखील कारवाई करायला प्रशासन किंवा पालिका तयार नाही. ह्याच्यामध्ये पण परत स्पष्ट सांगतो की याच्यामध्ये सगळ्यात मोठा राजकीय दबाव आहे. इथे अनेक नगरसेवक, आमदार आणि खासदार हे लोकप्रतिनिधी असताना लोकांचा आवाज ऐकला जात नाहीये आणि त्यामुळं आता एक व्हॉट्सअप फेसबुकवरती एक खूप चांगली काय म्हणतात एक पोस्टर हे फिरतंय की एक लांडगा आहे आणि तो लांडगा सगळ्या शेळ्या बकऱ्यांना आश्वासन देतो की ह्या निवडणुकीनंतर मी शाकाहारी होणार आहे, त्यामुळे तुम्ही मला मतदान करा.
क्लिप क्लिप म्हणत.
लांडगा कधी हा एक मांसाहारी प्राणी आणि तो कोणाची शिकार करणार हेही माहिती. अशा पद्धतीनं आज राजकीय लोकांनी लोकांना फक्त मूर्खात काढायचा एक व्यवसाय चालू केलेला आहे. आज देखील इथे अशा फक्त काय म्हणू शकतो, एक निवडणुकीचे आपण म्हणतो की आश्वासनं दिले चाललेत की निवडणुका झाल्यानंतर आपण हे उघडू. हे सहा सप्टेंबर पासून बंद आहे. आपण सगळे काही इच्छुक असतील, माजी असतील, हे नगरसेवकांकडे पण गेलो, आमदारांकडे पण गेलो, खासदारांकडे पण गेलो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपतीपासून सगळ्या जेवढे काही आपल्याकडं संवैधानिक आपल्याकडं पर्याय उपलब्ध होते आपण ते सगळे अवलंबले, पण ह्याच्यामध्ये कुणी भीक घातली नाही. आणि इतक्या साऱ्या अवैध गोष्टी असून देखील ह्याच्यामध्ये जर न्याय मिळत नसेल तर नागरिकांकडं मग आमच्याकडं देखील हा अधिकार आहे. ज्यांना कुणाला हा मुद्दा पटतोय की, आणि ही फक्त सुरुवात आहे, जर याच्या पुढे नागरिकांनी आवाज नाही उठवला तर तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल, तुमच्यावरती असे प्रकल्प थोपले जातील. हा ही तर फक्त सुरुवात आहे. हा फक्त रावेतचा किंवा पिंपरी चिंचवडचा किंवा महाराष्ट्राचा किंवा भारताचा म्हणजे फक्त राज्याचा प्रश्न नाही, हे भारतामध्ये सगळीकडे सुरू झालेलं आहे. आणि याचं एकमेव कारण असं की लोक निद्रस्त आहेत, राजकारणी लोकांना माहिती आहे की एखादा प्रकल्प करायचा असेल आपण ॲक्विजिशन करू शकतो आणि न्यायिक प्रक्रिया करायला लोकांची एवढी वेळ नाही, तेवढी पैसा नाही, तेवढी इच्छाही नाही. तर त्यामुळे जसे पाहिजे तसे आपले प्रकल्प लोकांच्या हक्कांवरती गदा आणा. आणि त्यामुळं आता हा फक्त लोकसभेसाठीच नाहीये, हा विधानसभेसाठी सुद्धा मेसेज आहे, हा येणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी आहे. ज्या लोकांनी आपले हात, लोकप्रतिनिधींनी आपले हात वरती केलेले, हा त्यांच्यासाठीचा मेसेज आहे की आमच्याकडनं मतदानाची अपेक्षा करू नका. आम्ही सर्व प्रकारे तुमच्याकडे आलो होतो, प्रशासनाकडेही गेलो, इथे अनेक आंदोलनं झाली, साखळी उपोषण झाले, ह्युमन चेन झाली, सगळे पत्रव्यवहार झाल्या, बैठका झाल्या. असं असून देखील आम्ही सांगतोय की जे संविधानिक गोष्टी आहेत, ज्या कायदेशीर गोष्टी आहेत, त्या देखील जर आम्हाला भेटत नसतील तर आमच्याकडे हा पर्याय आहे. कारण ह्याच्याशिवाय आम्ही आता हतबल झालेलो थोडक्यात. आणि न्यायालयावरती अजून जे लोकशाहीचे चार स्तंभ होते, लोकप्रतिनिधी तर गेले त्याच्यातून, प्रशासन देखील गेलं, मीडियाची अवस्था आपण काय चालू आहे बघतोय. म्हणजे जसं मी मगाशी देखील सांगितलं की आज हसदेव सारख्या ठिकाणी सुद्धा जिथं जल, जंगल आणि जमीनसाठी म्हणून प्रचार झाला होता, निवडणुका झाल्यानंतरनं तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जंगलतोड झाली, तिथल्या आदिवासींना विश्वासात न घेता. दुसरी गोष्ट, सेम गोष्ट आता लडाखमध्ये सुद्धा चालू आहे. कॉन्स्टिट्यूशन नुसार, संविधानानुसार तिथे शेड्यूल सिक्स नुसार जे संविधानिक आहे, संविधानिक नुसार मागणी चालू आहे आणि अनेक ठिकाणी असं झालेलं आहे. नॉर्थ ईस्टच्या अनेक राज्यांमध्ये झालेलं आहे की जिथं शेड्यूल सिक्सचं प्रोटेक्शन भेटलेलं आहे आणि ते प्रोटेक्शन काही खूप जाचक किंवा नाही, लोकांच्या हक्कासाठीचं प्रोटेक्शन आहे की तुम्ही आम्हाला विश्वासात घ्या. आणि तेवढं मोठं नाही, पण हे त्याच प्रकारचं एक आहे की जी रिझर्वेशनची जागा आहे, ओपन लँड आहे, ठीक आहे, या इथल्या नागरिकांच्या हक्काची, आणि ती हिसकावून घेऊन ती निवडणूक आयोगाला अनधिकृतरित्या एक खोटा पंचनामा करून अवैध बांधकाम करून, माझा या निमित्तानं प्रशासनाला, पालिका आयुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, पंतप्रधानांना एकच प्रश्न आहे की हे अवैध बांधकाम चालू आहे, याला आपण संरक्षण देताय का? इथे जे अवैध वृक्षतोड झाली त्याला आपण संरक्षण देताय का? इथे लोकांच्या हक्काची जागा त्यांच्या हातून काढून घेऊन निवडणूक आयोगाला खोटे पंचनामे करून देण्यात आली, या याला आपण संरक्षण देताय का? आणि जर असंच जर नागरिकांवरती अन्याय होणार असेल तर आमच्याकडं हा एकमेव पर्याय शिल्लक राहतो की आम्ही नोटाही नाही दाबणार. नोटाला नोटाला समजा जरी जास्त मतं पडली तर त्याच्यात नाही नाही आम्हाला त्या प्रक्रियेमध्येच, कारण ज्या प्रक्रियेमध्ये ज्या संस्थेवरती ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की देशामध्ये पारदर्शक आणि आपण म्हणू शकतो की फेअर इलेक्शन्स होऊ शकतील, ठीक आहे, अशी ज्यांची जबाबदारी आहे ते निवडणूक आयोग जर नागरिकांच्या हक्कांवरती स्वतः गदा आणत असेल तर निवडणूक आयोगाला आम्हाला एकच सांगणं आहे की आम्ही या निवडणुकीचा बहिष्कार करतो. ठीक आहे, तुम्हाला आम्हाला आम्हाला असंच वागवायचं ना, ठीक आहे, आम्ही आमचा मतदानाचा जो संविधानिक अधिकार आहे तो देखील आम्ही सोडायला तयार आहे, तर ही आमच्याकडनं जागा काढून घेतली. तर आज इथे जी काही मंडळी जमलेली आहेत त्यांचे देखील धन्यवाद मानतो. आणि ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि जे काही लोक हा व्हिडिओ बघतात आहेत, तुमच्या आजूबाजूला देखील असे अनेक प्रकार चालू आहेत, फक्त तुम्हाला ते माहीत नसतील. जी लोक तुमच्या आजूबाजूला अशा नागरिकांच्या हक्कासाठी लढा देत आहेत त्यांना साथ द्या. आणि पाच वर्ष म्हणलं ना की एकदा जर निवडणुका निघून गेल्या नंतर तर तुमची किंमत शून्य असते, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडणुकीवरती बहिष्कार टाकायचा आहे. ज्या ज्या काही सोसायट्यांना शक्य आहे त्या सोसायट्यांनी त्यांच्या मीटिंग्स बोलून त्याचा ठराव करून सोसायटीच्या बाहेर असे बोर्ड्स लावा, नसेल तर बिल्डिंगच्या खाली लावा, किंवा तेही शक्य नाही झालं तर ज्यांना स्वतःला वाटतं की नाही मी आणि माझं परिवार येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकणार आहे, तर तुम्ही तुमच्या डोरवरती एक एक करा की निवडणुकीच्या प्रचारासाठी कृपया त्रास देऊ नये, किंवा आम्ही निवडणूक प्रक्रियेचा बहिष्कार किंवा निवडणुकींवरती आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकलाय, एवढा मेसेज जरी टाकला तरी पण जाता जाता फक्त एकच सांगायचंय, जर लोकांनी याच्यामध्ये आवाज उठवला नाही, लोकांनी जर त्यांची एकजूट दाखवली नाही तर कुठलेही लोकप्रतिनिधी तुम्हाला किंमत देणार नाहीत. त्यांना मतं देणारी अनेक लोक आहेत. तुमच्यासारखी मुठभर लोकांनी विरोध केला तर काही फरक पडत नाही. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या हक्काची काळजी असेल तर आत्ताच जागे व्हा, नसेल तर येणाऱ्या जी काही परिस्थिती असेल त्याला सामोरे जायला तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.
इथेच थांबा सगळे, इथेच थांबा. मी काय करतो, हे बोर्ड घेतो सगळे.
अजून कुणाला बोलायचं असेल तर बोला.
तर एक बोलू का?
हा.
मी पहिल्यांदाच आलो. अं, आपल्या देशामध्ये कुठेही आपण जे अं, कुठल्या निवडणुका होतात, आपण जे वोट पर्सेंटेज जे बघतो ते कुठेही साठ पासष्ट टक्केच्या पुढे नाही आहे. म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्के लोक वोटिंग करत नाहीत. लोकसभेमध्ये मिनिमम वोटिंग वीस ते पंचवीस लाखाचं असतं टोटल. मग जर आपण पंचवीस टक्के तरी तीस तीस टक्के जरी म्हटलं तर साधारण पाच एक लाख लोक वोटिंग करत नाही. आणि तरी काय फरक पडतो का हो?
काही फरक पडत नाही.
कोणाला काय फरक पडतो का?